मी रेणुका, Nisarg Ani Nari या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करते. हिंदू धर्मात तुळशीला विशेष महत्त्व आहे. तुळशीचे रोप अत्यंत पूजनीय मानले जाते. देवी देवतांना तुळशीची पाने अर्पण करण्याची परंपरा आहे. तुळशीला हरिप्रिया म्हणतात. हे लक्ष्मीचे रूप मानले जाते. घरामध्ये तुळशीचे रोप लावल्याने आणि त्याची पूजा केल्याने जीवनात नवीन ऊर्जा येते. तुळस मांगल्याचे, पावित्र्याचे प्रतीक आहे. तुळस ही भारतीय संस्कृतीचे प्रतीक आहे. वारकरी संप्रदायात तुळशीला महत्त्वाचे स्थान आहे. वारकरी गळ्यात तुळशीची माळ घालतात. तुळशीला धार्मिक, सांस्कृतिक महत्त्व आहे. तेवढेच वैज्ञानिक, शास्त्रीयदृष्ट्या आणि आरोग्याच्या दृष्टीनेही तुळस अत्यंत लाभदायक मानली गेली आहे. तर आज आपण या व्हिडिओत तुळस या वनस्पतीविषयी जाणून घेणार आहोत. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण व्हिडिओ ऐका. आशिया, युरोप व आफ्रिका खंडामध्ये बहुतेक भूप्रदेशात तुळशीची झुडपे आढळतात. तुळशीची रोपे सर्वसाधारणतः तीस ते एकशे एकशे वीस सेमी उंचीपर्यंत वाढतात. हिरवी पाने लंबगोलाकार, किंचित टोकदार व कातरलेली आणि एकाआड एक असतात. तुळशीच्या तुऱ्यासारख्या फुलाला मंजिरी म्हणतात. फुलांमध्ये सुगंधी तेल असते. फुलांमध्ये तुळशीच्या बिया मिळतात. या बिया लावल्यास तुळशीचे नवीन रोप उगवते. वनस्पती शास्त्रज्ञांच्या म्हणण्यानुसार तुळस ही दिवसातले वीस तास ऑक्सिजन तर उर्वरित चार तास कार्बन डायऑक्साईड हवेत सोडते. त्यामुळे शरीरातील ऑक्सिजनची पातळी कमी झाली तर तुळशीचा काढा घेण्यास सांगतात, ज्याची आपल्याला कोरोनामध्ये खूप गरज होती. जर तुळस घरी लावायची असेल तर ती कार्तिक महिन्यात लावावी, विशेषतः गुरुवारी लावावी. या महिन्यात तुळशीचे रोप लावणे शुभ मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार तुळशीचे रोप नेहमी घराच्या उत्तर किंवा उत्तर पूर्व दिशेला लावावी. या दिशेला देवतांचा वास असल्याचे म्हटले जाते. घराच्या दक्षिण दिशेला तुळस कधीही लावू नये. ईशान्य दिशेला तुळशीचे रोप लावल्यास सकारात्मक परिणाम दिसून येतील. तुळशीचे रोप लावण्यासाठी काळी माती वापरावी. त्यामध्ये थोडे शेणखत, निंबोळी खत किंवा कंपोस्ट खत टाकावे. तुळशीच्या रोपाला प्रमाणातच पाणी द्यावे. पाण्याचा योग्य निचरा होईल अशी माती असावी. जास्त पाणी झाल्यास तुळशीची मुळे कुजतात. तुळशीच्या रोपाला पुरेसा सूर्यप्रकाश मिळणे आवश्यक असते. सूर्यप्रकाश व्यवस्थित मिळाला तरच तुळशीच्या रोपाची वाढ चांगली होते. तुळशीच्या रोपावर कीड पडू नये म्हणून पाण्यात हळद टाकून ते पाणी शिंपडावे. या वनस्पतीच्या वेगवेगळ्या जाती आहेत. प्रत्येक प्रकारच्या तुळशीचे गुणधर्म वेगळे आहेत. औषधी तुळस, कापूर तुळस, काळी किंवा सब्जा तुळस, कृष्ण तुळस, राम तुळस, वन तुळस आणि लवंग तुळस.
हिंदू धर्मात तुळस या वनस्पतीला मानाचे स्थान आहे. हिंदू धर्मात प्रत्येकाच्या घरी तुळशीचे रोप लावलेले असतेच. तुळस या वनस्पतीला कुटुंबातील सदस्य मानतात, म्हणून तिचे लग्न करतात. नित्यनेमाने स्त्रिया रोज सकाळी तुळशीची पूजा करून प्रदक्षिणा घालतात व सायंकाळी तुळशीपुढे दिवा लावून प्रार्थना केली जाते. तुळशीचा वास असलेल्या कुटुंबात सदस्य कमी आजारी पडतात. रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी तुळशीचे सेवन करण्याचा सल्ला दिला जातो. तुळशीच्या मंजिरी भगवान विष्णूंना वाहिल्यास ते प्रसन्न होतात असे सांगितले जाते. तुळशीची मंजिरी वारंवार तोडावी लागते, नाहीतर तुळशीची वाढ खुंटते. हिंदू धर्मात एखाद्याचा मृत्यू झाला तर मृतदेहावर तुळशीपत्र ठेवले जाते. त्याचा अर्थ सर्वस्वी त्याग करणे असा होतो. अशा प्रकारे या वनस्पतीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. माहिती कशी वाटली ते कमेंट देऊन नक्की सांगा. धन्यवाद.